घराच्या या बाजूला आलं का या ठिकाणी शांतपणे जो उभा राहिलं तर पाखरांचा आवाज ऐकायला आपल्याला भेटतो. तर संध्याकाळची वेळ आहे, दिवस मावळायला लागला आहे, पाहू शकता आता हो सूर्यास्त. तर अवघ्या काही वेळामध्येच सूर्यास्त होईल आणि सगळीकडे अंधार पसरेल. तर स्वागत आहे तुमचं चॅनलच्या आपल्या आणखी एका व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आपण बऱ्याच दिवसानंतर आज टाकतोय, त्याला कारणही तसंच होतं. पण कधी येतील व्हिडिओ कधी नाही हे जशी परिस्थिती असेल त्याप्रमाणे घडेल. तर आता मोटर चालू केली होती, आपल्या वरच्या विहिरीतलं पाणी इथं टाकलेले आणि बऱ्याच दिवसाची इच्छा होती तिथली पेटी आपल्याला इथं चिचाला आणायची, तर ती इथं आपण आता फिट केली चिंचाच्या झाडाला. दिवसभर सावलीही राहते आणि चालू बंद करायला सोयीचं पण होतं इथं. लावू अशा पद्धतीने. तिकडे जायची आता गरज नाही आपल्याला विहिरीकडे, इथून बटन दाबलं तरी मोटर चालू होती. तर घरी जाऊ आणि आपल्याला देवापाशी जे थोडासा माती वगैरे आलेली रोडला तर ती बाजूला करायची, कारण का मंगळवारी आपल्या गावचं जे ग्रामदैवत आहे म्हसोबा महाराज, तर त्यांची यात्रा आहे, जत्रा कापाकापी जी असते ती, आणि भैरवनाथांची पण यात्रा आहे. तर त्याच्यासाठी जे काही लोक गाव सोडून गेलेत, पहिलं पोटा पाण्यासाठी काही आर्थिक अडचणीसाठी जे गेलेत आणि जे गाव सोडून आता पुणे, मुंबई, इंदोर राहतात, तर ते वर्षभरात फक्त यात्रेच्या निमित्ताने का होईना पण गावाकडे येत असतात. तर तेही आता थोडंसं बदललं आहे असं जाणवतं की ज्यावेळेस आम्ही लहान होतो त्यावेळेस यात्रेचे जत्रा असेल तर 8 दिवस, कमीत कमी 8-10 दिवस लोक गावाकडे यायची, मुंबई, पुणे, इंदोरवरून जत्रा करायची आणि 8-15 दिवस निवांत थांबायची आणि मग परत आपापल्या ठिकाणी जायची. पण आता तसं नाही, आता 1 ते 2 दिवसाचीच ही जत्रा होती आणि त्याच्यासाठी आपल्याला थोडीशी देवापाशी साफसफाई करायची. दळण तर काढून ठेवले नाही, दळून आणले ते.
चला इथं खोर आहे, तेवढं खोरं एक घेऊ. या आंब्याखाली एवढी गार सावली, पण गाडी पण तिथं आपल्याला लावता येत नाही या कायऱ्यांमुळं. बघा, कारण का ही 2 फुटावरतीच कायऱ्या आहेत, त्याच्यामुळं गाडी आतमध्ये आपल्याला लावताच येत नाही. ही अशी पहाड लागायला लागली ते आता. खोर घेऊन. उठली नाही काय ती पाटी आहे का रे एखादी? पण तिथली वाळून ती एका बाजूला टाकायची होती देवापसली, आणि ती माती बी काढतो ना रोडची ओढून साईडला. संध्याकाळच्याला गावाकडं असं वातावरण आहे, दिवसभर भरपूर ऊन असतं, पण संध्याकाळी थोडंसं शांत वातावरण होतंय. नांगरटी वगैरे झाल्या आता बऱ्यापैकी सगळ्या शेतकऱ्यांच्या आता. चला आपण जाऊ आता देवापाशी. हे आहे ते नांदुरकीचं झाड आहे. तर ह्या झाडाचं म्हणजे ही जी जमीन जी आहे तर हे जमिनीचे मालक हे पहिले आप्पा होते. या ठिकाणी ज्यांची समाधी ही त्यांची प्रॉपर जमीन, पण त्यांना मुलगा नसल्यामुळे त्यांनी ही मुलींकडे आली, म्हणजे आमच्या आजींकडं. तर ह्यांच्या सावलींसाठी इथं ह्या 2 नांदुरकीची झाडं लावलेली आहेत, हे एक आणि हे. या ठिकाणी 12ही महिनं गार सावली असते. आणि त्याच ठिकाणी आता इथं पाहू शकता दत्त महाराज आलेले आहेत, दत्त महाराज आणि नाथ महाराज. तर आधी आपण दर्शन करू आणि मग थोडंसं कामाला लागूया. आज गुरुवार पण आहे. दत्त महाराजांचं घ्या दर्शन. जय गुरु आदेश. या ठिकाणी काय होतं, ओपन असल्यामुळं मुंगसं भरपूर येतं. देवपूजा झाली, आम्ही काय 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 वेळेस तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला पण भेटत असेल की पूजा झाली की आम्ही इथं बसलो ना 5-10 मिनटं गप्पा हाणीत, तरी पण या ठिकाणी मुंगसं येऊन वात, तेल, खडीसाखर जे आपण प्रसादाला ठेवतोय तर ते खात असतात. तर या ठिकाणी आपण इथं वाळू आणली होती थोडीशी या कामासाठी. तर इथली वाळू एक उचलायची आणि हा जो रस्ता आहे तर त्या रस्त्याला आपण हे झाडं लावलेत नारळाची, तर त्यावेळेस हे उकरून रोडला अशी माती आलेली थोडी थोडी, तर ती माती आपल्याला थोडीशी बाजूला ओढून घ्यायची.
तर चला आधी इथली वाळू टाकू उचलून एका साईडला टाकायची, कारण काही कधी बी आपल्याला परत कामाला येईल. संध्याकाळच्या वेळेस खूप छान दिसतं मंदिर. आणि आपण इथला माती उचलता उचलता दर्शन करण्यासाठी येतात, काही सकाळचे येतात, काही दुपारनंतर येतात, जे ते आपापल्या हिशोबाने. आणि ठिकाणी मनुक्यांचा प्रसाद ठेवला आहे आपल्याला खायला. तर थोडंसं इथलं झालं टाकायचं आपलं. तर रोडची जी माती तेवढी आपण आता ओढूया, जेवढी होईल तेवढी, कारण का संध्याकाळ पण झाली, पण उन्हाचं काम करण्यापेक्षाही थोडंसं संध्याकाळी सोपं वाटतं. असा हा रस्ता आहे आणि रस्त्याच्या ह्या बाजूने हे नारळाची झाडं लावलेली आहेत ऊसाच्या बाजूला. तसं पाहिलं का आपण जर नाही बोललो तर पण ते गेला वरच्या ऊसात गेला. 7 वाजले जा आणि सगळे जी माती रोडची आपली काय काय ठिकाणी खडी पण आली होती, तर ती सगळी आपली ओढून झालेली आता. तर चला आता जाऊ देवबाप्पाला वात लावू आणि आपल्या जाऊया घरी. दत्ता दिगंबराया हो, सावळ्या मला भेट द्या हो, सद्गुरु मला भेट द्या हो. मांजर कशी बसली बघायची का? आपलं ग्रामदैवत जे आहे म्हसोबा महाराज, या पंचक्रोशीमध्ये त्याचं महत्त्व महती सर्वच लोक जाणून आहेत. नवसाला पावणारा आणि कडक असं हे दैवत आहे. आणि त्याची यात्रा जी आहे, जत्रा जी आहे, तर ती 22 तारखेला आहे, 22 एप्रिल मंगळवार या दिवशी. तर जे आपले मुंबई, पुणा, इंदोर या ठिकाणी जे गावातील आपले ग्रामस्थ तिकडे त्या ठिकाणी जाऊन राहत आहेत, तर त्यांनी या ठिकाणी येणं खूप गरजेचं आहे. मागच्या एक 10 वर्षापूर्वीचा काळ जर पाहितला तर गावची जत्रा ही 15 दिवस चालल्यासारखी चालायची. जत्रा असायची एकाच दिवसाची, पण जत्राच्या अगोदर त्या ठिकाणी शाळेला सुट्ट्या लागल्यानंतर लहान मुलं यायच्या अगोदर आणि आपापल्या कामाचं नियोजन करून मोठी माणसंही त्या ठिकाणी अगोदर जत्राच्या अगोदर यायची. आणि जत्रा झाल्यानंतरही साधारणतः एक 5 दिवस, कोणी 8 दिवस, 10 दिवस असं उन्हाळ्यामध्ये निवांत राहायची. त्यावेळेस मग विहिरीमध्ये पोहणं, क्रिकेट खेळणं ह्या गोष्टी आम्ही पण अनुभवल्यात. आमच्या अगोदरचा काळ तर अजूनही चांगलाच असेल, पण येत्या काही वर्षामध्ये थोडंसं आपण पण बदलत चाललो काळाप्रमाणे. बरेचसे लोक आता जत्रेलासुद्धा येत नाहीत आणि जरी आले तरी एक दिवस आदल्या दिवशी यायचं, जत्रा झाली की काही त्या दिवशीच निघून जातात किंवा काही दुसऱ्या दिवशी. म्हणजे असे कसं जसं वेळेनुसार सर्वच काही गोष्टी बदलत गेल्यात. पण आपलं जे ग्रामदैवत आहे तर ग्रामदैवताच्या दर्शनाला वर्षातून एक वेळेस का होईना पण येणं खूप गरजेचं आहे. आपण दर्शनाच्या निमित्ताने पूर्ण भारत भ्रमंती करतोय. पार खाली तिरुपतीपासून, चेन्नईपासून ते पार वैष्णोदेवी, केदारनाथ सगळं काही फिरतोय. पण जर या वर्षातून एक वेळेस असणाऱ्या जत्रेला जर नाही आलं ते कुठंतरी असं चुकल्यासारखं वाटतं. त्याच्यामुळं सर्वांनी येण्याचा प्रयत्न करा आणि आपल्या ग्रामदैवताचा वरदहस्त आपल्या कुटुंबावरती, आपल्यावरती त्याचा लाभ करून घ्यावा एवढीच विनंती आहे. तर व्हिडिओ या ठिकाणीच आपण संपूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्रीपाद श्री वल्लभ नृसिंह सरस्वती स्वामी महाराज की जय. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर आपल्या जवळच्या नातेवाईकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, नामस्मरण करा. दत्तगुरु दत्तगुरु जय दत्तगुरु.